नमस्कार मंडळी, चला तर मग आज बनवूयात हिवाळा स्पेशल मटारच्या करंजा, म्हणजेच वटाणा करंजी. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची करंजी तयार होते. एकदा बनवून बघा या पद्धतीने. बनवण्याची पद्धत म्हणताल तर अगदी सोपी आहे, एकदम खुसखुशीत ही करंजी तयार होते. जेव्हा या पद्धतीने करंजी जर बनवून खाताल मटारची तर समोसा आणि कचोरी ही विसरून जाताल, इतकी टेस्टी लागते, खूपच चविष्ट होते. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम आवरण वरचं म्हणताल तर खुसखुशीतच आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला करंजीसाठी वापरायचा असेल तर हा कमीच लागतो आणि मैदा हा चाळून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त दिवसाचा जर असेल तर वर घाण वगैरे किंवा अळ्या वगैरे सुद्धा असू शकतात, त्यामुळे चाळूनच घ्यायचा. त्यानंतर अर्धी वाटी मैदा चाळून घेतला. त्यामध्ये जे पोहे खाण्याचा चमचा असतो ते 3 चमचे इथे मी साजूक तूप थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घेतलं. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता तुपाचं मोहन एकदम कडकडीत नसावं, नॉर्मल थोडंसं गरम करून घ्यायचं. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं, गरम आहे तोपर्यंत. आणि नंतर हाताने छान असं चुरगळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला सगळ्यात तूप लागेल आणि करंजी एकदम मस्त खुसखुशीत तयार होते. मटरची करंजी खूपच टेस्टी लागते. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची करंजी करून खाऊ शकता. करायला खूप सोपी पद्धत आहे, झटपट तयार होते. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे. इथे मैदा नसेल वापरायचं तर इथे गव्हाचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. तर इथे सगळ्या पिठाला मी असं मस्त तूप लावून घेतलं. आता यामध्ये आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी टाकून घट्टसर गोळा मळून घ्यायचा. जास्त पातळ देखील करू नका, चपातीपेक्षा थोडासा कडक ठेवायचा आहे, म्हणजे थोडासा निब्बर ठेवायचा आहे. तर खूप मस्त लागते ही करंजी, नक्की बनवून बघा. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि हिवाळ्यामध्ये मटार हमखास भेटतो आणि तो पण स्वस्त दरामध्ये असतो, त्यामुळे नक्कीच बनवून बघा. एकदा तरी ही हिवाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी लागते. तर आता इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे. करंजीसाठी पीठ मळताना आपल्याला उगं थोडंच घ्यायचं असतं, कारण पीठ हे जेवढं आपण करंजीसाठी पुरी लाटतो किंवा चपाती लाटतो त्यातलं बरंच तेवढंच पुन्हा निघत असतं, त्यामुळे थोडंच मळायचं असतं. तर बघू शकता इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं कडक मळायचं, जास्त पातळ देखील मळू नका. तर आता पीठ झाकून ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण इथे वाटण तयार करूयात. इथे मसाला तयार करायचा आहे करंजीचा. तर इथे 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा इथे बडीशेप, 2-3 काळ्या मिऱ्या, लसूण आणि हिरवी मिरची असं ओबडधोबड वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये मटारसुद्धा आपला ओबडधोबडच वाटून घ्यायचे आहेत. जास्त बारीक देखील करू नका, थोडेसे ओबडधोबडच वाटायचे आहे. मिक्सर चालू बंद करून ओबडधोबड वाटून घ्यायचे. तर बघू शकता अशा प्रकारे मी हे वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक नाही, जाडसुद्धा नाही, थोडंसं ओबडधोबडच वाटलं. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये आपला तेल टाकून घ्यायचं. तेल म्हणताल तर अगदी अर्धा चमचा इथे तेल टाकून घेतलेला आहे, जास्त तेलाचा वापर इथे करायचा नाही. आता तेल छान गरम झालं की यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं.
आता इथे कमी गॅस ठेवून छान असं हे वाटण जे आपण करून घेतलं होतं ते छान परतून घ्यायचं आहे, कारण आपण सगळं कच्चंच वाटलेलं होतं. त्यानंतर यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. मसाल्यामध्ये इथे पाव चमचा लाल तिखट, मसाल्याचं प्रमाण अगदी कमी आहे. त्याच मापाने आपण इथे हळद देखील टाकून घेतली. त्याच मापाने इथे गरम मसाला टाकून घेतला. इथे थोडासा आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये एवढेच मसाले वापरलेले आहेत तरी देखील खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची करंजी तयार होते. वाटण छान परतून झालं. यामध्ये जे मटार आपण वाटून घेतलेले होते ते सुद्धा टाकून घ्यायचे. तर आता मटार टाकून घेतले आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं. म्हणजे मटार अर्धवट शिजला जाईल इथपर्यंत आपलं हे परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण करंजी तळतो तेव्हा त्या करंजीमध्ये सुद्धा मटार छान असा शिजला जातो, परंतु इथे अर्धवट आपला शिजून घ्यायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा मिक्स करायचं 1 मिनिटभर. आणि नंतर यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचे बेसन पीठ. त्यामुळे टेक्स्चर एकदम मस्त येतं आणि छान असं तयार होतं ही करंजीचं सारण. छान असं बेसन इथे भाजून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये आणि आपल्या ह्या मटारमध्ये, किंवा तुम्ही बेसन अगोदर देखील घालू शकता फोडणीमध्ये, किंवा वरून टाकलं तरी देखील छान असं भाजलं जातं. कंटिन्यू हलवत राहायचं आहे. मटार थोडेसे ओलसर असल्यामुळे चिकट असतात, त्यामुळे ते कढाईला चिटकून बसतात, त्यामुळे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. बेसनाचा सुगंध येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. तर बघू शकता बेसन थोडंसं भाजत आलेलं आहे, रंग थोडासा बदललेला आहे मिश्रणाचा. तर इथे थोडंसं कोरडं व्हायला सुरुवात झाली की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झालं की लगेचच आपण याच्या करंज्या बनवणार आहोत. करंजीचं पीठ भिजवायला ठेवलं होतं ते आपण छान असं मळून घ्यायचं आहे, पुन्हा सॉफ्ट करून घ्यायचं आणि यातला एक गोळा तोडून घ्यायचा आहे, म्हणजे आपला करंजीच्या आकाराचा किंवा आपण पुरी बनवतो त्या आकाराचा मैद्यामध्ये घोळून घ्यायचा आणि अशा प्रकारे पातळसर लाटून घ्यायचा. जास्त जाड देखील लाटू नका, पातळसरच लाटायचे, त्यामुळे करंजी खूप छान अशी तयार होते, एकदम खुसखुशीत बनते. तर खूप मस्त लागते ही करंजी रेसिपी, खरंच बनवून बघा तुम्ही एकदा, मुलंही आवडीने खातील. इथे मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरी पण चालतं. चला तर मग आता पुरी इथे पारी लाटून झालेली आहे. आता मी करंजीचा साचा घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला जेवढं मिश्रण घालायचं तेवढं यामध्ये घालून घ्यायचं. आता हे थोडंसं पांगून घ्यायचं किंवा मग तुम्ही करंजी थोडीशी छोटी देखील बनवू शकता. तर इथे सारण भरून घेतलेलं आहे, 1.5 चमचा सारण घेतलं. त्यानंतर करंजीच्या आकारामध्ये जेवढी करंजी बनवायची त्यानुसार या दात्र्यांवरती आपल्याला ही पीठ जे आहे ते ओढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हाताने दाब द्यायचा आहे साच्याच्या दात्र्यांना. आणि त्यानंतर एक्स्ट्राचा भाग काढून टाकायचा. बघू शकता मस्त छान अशी करंजी इथे तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारच्या सगळ्या करंज्या आपण बनवून घेऊयात. तर दुसरी देखील मी तुम्हाला एक बनवून दाखवते. खूप सोपी पद्धत आहे करंज्या बनवण्याची. अजिबात या करंज्या तेलामध्ये फुटत नाहीत किंवा कडक देखील बनत नाही, एकदम खुसखुशीत तयार होतात. यापुढे कचोरी देखील फिकी पडेल एवढी मस्त लागते ही करंजी. तर आता दुसरी देखील अशाच पद्धतीने पारी साच्यावर ठेवून घ्यायची, मिश्रण भरून घ्यायचं आणि कडा दाबून छान अशी करंजीचा आकार देऊन कट करून घ्यायची. तर सगळ्या करंज्या मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती रोजच येत राहतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर दुसरी देखील करंजी इथे छान अशी कट करून घेतलेली आहे आणि सगळ्या करंज्या मी अशाच पद्धतीने कट करणार आहे. अगदी 15 मिनिटाच्या आतमध्ये ह्या करंज्या बनवून तयार होतात. तर बघू शकता सगळ्या मटारच्या करंज्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण तळायला घेऊयात. कढाई ठेवली गॅसवरती, तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये एक एक सोडून आपण कमी गॅस ठेवून छान अशा करंज्या तळून घेणार आहोत. अगोदर तेलामध्ये थोडासा पिठाचा गोळा टाकून बघितला, फुलून वरती आला म्हणजे तेल आपलं छान असं तापलेलं आहे. जास्त कडकडीत देखील तेल तापू नये. तर बघू शकता कमी गॅसवरती मस्त करंजी फुगलेली आहे, एकदम दुप्पट करंजी झालेली आहे, टम्म फुगलेली आहे. तर अशा सगळ्या करंज्या छान अशा तळून घ्यायच्या. जास्त लाल देखील करू नका. अशा कलरच्या करंज्या खूपच मस्त दिसतात. बघू शकता कोणी म्हणणार सुद्धा नाही मटर करंजी आहे म्हणून. एकदम मस्त अशी गोड करंजीसारखीच वाटते जी आपण दिवाळीमध्ये बनवतो ती. तर इथे करंज्या तळून झालेल्या आहेत. एकदम मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर 2 करंज्या मी तळून घेतल्या, कढाई छोटी असल्यामुळे. अजून अशाच पद्धतीने 2-2 करंज्या आपण सगळ्या तळून घेणार आहोत. तर एकदम मस्त लागते आणि मुलंसुद्धा आवडीने खातात किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा थोडीशी छोट्याशा भुकेसाठी सुद्धा अशा प्रकारच्या करंज्या बनवल्या जाऊ शकतात. आणि ह्या करंज्या ज्या आहेत त्या बाहेर 10 ते 15 दिवस सहज टिकतात. तर मस्त तळून झालेल्या आहेत. मी सगळ्या करंज्या अशाच पद्धतीने तळून घेतल्या. तर सगळ्या तळून झाल्यात. त्यासोबत मस्त गरमागरम मिरची तळून घेतलेली आहे. थोडंसं मीठ पसरून घ्यायचं मिरचीवरती आणि करंजीसोबत मिरची खूपच मस्त लागते. बघू शकता किती मस्त दिसत आहे. चला तर तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत झालेल्या आहेत, एकदम मस्त दिसत आहेत. वरचं आवरण एकदम छान असं झालेलं आहे. तर सहज तुटल्या जातं. किती छान दिसत आहे करंजी. तुम्ही देखील या पद्धतीने नक्की बनवून बघा. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.